दुपारचे 4 वाजले आहेत. आपण घरी बसलायत ना, घरीच बसा, बाहेर पडू नका, कारण कोरोनाच्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट News18 लोकमतवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सुरुवात करूयात मुंबईतल्या बातमीनं. मुंबईतल्या worli koliwada परिसरामध्ये आज सलग दुसऱ्या दिवशी बंद ठेवण्यात आला हा सगळा परिसर. या भागामध्ये 5 जण कोरोना पॉझिटिव्ह सापडले आहेत आणि त्यांचा संसर्ग रोखण्यासाठी, त्याचा अधिक कुठेही संसर्ग पसरू नये यासाठी हा सगळा परिसर जवळपास सीलबंद करण्यात आलाय. कोरोनाग्रस्त व्यक्ती आढळल्यामुळे मुंबईच्या गोरेगाव भागातील बिंबिसार नगर हे सुद्धा सीलबंद करण्यात आलं आहे. खबरदारी म्हणून मुंबई महानगरपालिका आणि मुंबई पोलिसांच्याकडून विविध उपाययोजना कठोरपणे अंमलात आणल्या जात आहेत. या भागात अनेक मराठी कलावंतांचं सुद्धा वास्तव्य आहे. कोरोनाग्रस्त व्यक्ती आढळल्यामुळे कोणालाही घराबाहेर पडण्याची या बिंबिसार नगरमध्ये परवानगी नाही. तिकडे मुंबईतल्या विक्रोळी इथल्या कन्नमवार नगर 2 मध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळला आहे आणि यामुळे याही परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांना वारंवार आवाहन करण्यात येत आहे की कृपा करून घराच्या बाहेर पडू नका. News18 लोकमतही तुम्हाला आवाहन करतंय, आपण या भागात राहत असाल तर अजिबातच नाही, पण आपण या भागात राहत नसाल तरी सुद्धा आपण घराबाहेर पडू नका. स्वतःची काळजी घ्या. तुम्ही स्वतःची काळजी घेतलीत तरच तुम्ही बाकीच्यांची काळजी घेऊ शकाल. मुंबईमध्ये कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी आता युद्धपातळीवर प्रयत्न सुरू झालेत. सर्व प्रभागांमध्ये आता भरारी पथकं तपासणीसाठी तैनात करण्यात आली आहेत. पालिका आयुक्तांनी अतिशय वेगानं कार्यवाही करावी अशा प्रकारचे आदेश स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेत. मुंबईत कोरोनाचा फैलाव थांबवण्यासाठी युद्धपातळीवर काटेकोर पावलं उचलली पाहिजेत असे आदेशच मुख्यमंत्र्यांनी दिलेत आणि त्यामुळे नगरसेवकांच्या सर्व म्हणजे मुंबईतल्या 227 प्रभागांमध्ये पालिकेची भरारी पथकं आजपासून थेट घरोघर येऊन तपासणी करतील. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे काही जणांनी कोरोना आपल्याला झालाय पण लपवून ठेवला आणि म्हणूनच या तपासणी पथकांची नेमणूक करण्यात आली. राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेत मुंबईतली लोकसंख्या अधिक दाट आहे, लोकवस्ती दाट आहे, तसंच विषाणूचा प्रसार होण्याची सुद्धा शक्यता अधिक आहे आणि हे लक्षात घेऊनच मुख्यमंत्र्यांनी बृहन्मुंबई महापालिकेला अशा प्रकारचे निर्देश दिले आहेत. कोरोनामुळे निर्माण झालेल्या जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये आरोग्य आणि आर्थिक परिस्थितीवर ज्या काही अडचणी येत आहेत त्या सगळ्यावर मात करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या सर्व सदस्यांच्या मार्च महिन्याच्या वेतनामध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यातल्या अ आणि ब वर्गातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुमारे 50% कपात होणार आहे.
तर क श्रेणीच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुद्धा 25% कपात करण्याचा निर्णय झाला आहे. ड वर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात कोणतीही कपात तूर्तास करण्यात आलेली नाही. राज्य सरकारचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी आणि कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करूनच हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबद्दल सविस्तर माहिती सुद्धा दिली. तिकडे एक मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते, ती मुंबईचं अगदी लागून असलेलं उपनगर एक प्रकारे, ते म्हणजे कल्याण डोंबिवलीतून. कल्याणमध्ये कोरोनाचा आणखीन एक रुग्ण सापडला आहे आणि ही महिला असल्याचं कळतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत कोरोनाग्रस्त रुग्ण सापडले आहेत. आज एकूण 2 नवीन रुग्ण कोरोनाग्रस्त सापडलेत आणि जी प्राथमिक माहिती मिळते, अजून याला अधिकृत आणि औपचारिक दुजोरा मिळू शकलेला नाही, पण प्राथमिक माहितीनुसार एका रुग्णालयामध्ये या सगळ्या कोरोनाग्रस्तांच्या सेवेत असणाऱ्या एका नर्सला हा कोरोना झालेला आहे अशी माहिती आहे, पण त्याला अद्याप अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. पण कल्याण डोंबिवलीच्या हद्दीमध्ये कोरोना बाधितांची संख्या मात्र हळूहळू वाढतेय. आज 2 नवीन रुग्ण सापडलेत, आता 12 एकूण संख्या झाली आहे. त्यामुळे या भागातल्या लोकांनी आता पुढचे काही दिवस म्हणजे खरं तर हे सगळं देशभरातलं लॉकडाऊन संपेपर्यंत अधिक काळजी घेतली पाहिजे. आपल्या घरातून बाहेर पडता कामा नये. आणि इथून पुढचे काही दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. काल केंद्रीय आरोग्य विभागाच्या वतीने जे सांगण्यात आलं त्यानुसार आता आपण तिसऱ्या टप्पा जो आहे या सगळ्या कोरोनाचा त्याच्या पीकच्या जवळ आहोत आणि त्यामुळे आता अधिक मोठ्या प्रमाणात हा कोरोना पसरू शकतो, ज्याची भीती 2 आठवड्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी व्यक्त केली होती की गुणाकाराच्या संख्येत तो वाढू शकतो. आणि आता इथून पुढचे 8 ते 10 दिवस हे अधिक महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आतापर्यंत जशी तुम्ही काळजी घेतली स्वतःची, आपल्या कुटुंबियांची, बाहेर पडला नाहीत तुम्ही, त्याच पद्धतीनं तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या, बाहेर पडू नका असं आवाहन पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला News18 लोकमतच्या वतीनं करत आहोत. सांगलीमध्ये आढळलेले रुग्ण, कल्याण डोंबिवलीमध्ये आढळलेले रुग्ण हे परस्परांच्या संपर्कात आल्याने प्रादुर्भाव झालेले रुग्ण होते. आणि एक मोठी बातमी येते पुण्यातून. संचारबंदीच्या काळामध्ये अवैध मद्यविक्री जर का केली तर तुमचा परवाना रद्द होऊ शकतो. काही जण दुकानं बंद ठेवून मागच्या दारानं मद्यविक्री करत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर हे तातडीनं आदेश जारी करण्यात आले. संचारबंदी उठल्यानंतर दुकानातला मद्यसाठा तपासला सुद्धा जाणार आहे, कारण याची संबंधित विभागाच्याकडे नोंद असते आणि त्यामुळे मद्यसाठ्यात तफावत आढळली तर वाईन शॉपवर कारवाई केली जाईल असंही पोलिसांनी आता बजावलंय.
काळाबाजार रोखण्यासाठी आणि अनावश्यक गर्दी ज्या पद्धतीची या सगळ्याकरता होत असते, दारू घ्यायला सुद्धा याही दिवसांमध्ये लोक बाहेर पडतायत आणि हे सगळं रोखण्यासाठी, कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पुण्यामध्ये एसपींनी अशा प्रकारचे तातडीचे आदेश जारी केले आहेत. त्यामुळे पुण्याच्या पोलीस अधीक्षकांनी अशा प्रकारचा आदेश काढला आहे. खरं तर असा आदेश काढावा लागणं हे वाईट आहे, पण शेवटी रस्त्यावर होणारी गर्दी, त्यातून होणारा प्रादुर्भाव, दारूचा होणारा काळाबाजार आणि चोरून होणारी दारू विक्री, त्यासाठी लोकांनी काही ना काहीतरी खोटी कारणं शोधून बाहेर पडणं, या सगळ्यावर उपाय म्हणून पुण्याच्या पोलीस अधीक्षकांनी अशा प्रकारचा आदेश काढला आहे की अवैध मद्य विक्री करणाऱ्यांचा परवानाच रद्द होईल. एवढंच नाही तर हे लॉकडाऊन संपल्यानंतर त्यावेळेला आलेला तुमच्याकडचा मद्यसाठा आणि आताचा म्हणजे त्यावेळेचा मद्यसाठा हे तपासलं जाईल आणि त्यात फरक आढळला तर तुमचं लायसन रद्द होऊ शकतं. आणि आपण पुन्हा एकदा मुंबईकडे जाऊयात. मुंबईतनं काही महत्त्वाच्या अपडेट्स घेऊयात. आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत आपल्यासोबत. स्वाती, काय महत्त्वाच्या अपडेट्स आहेत तुझ्याकडे मुंबई महापालिका आणि परिसरातल्या?
खरं तर जर आपण राज्यभरात आकडा बघितला तर तो 230 वर पोहोचलाय. मुंबईत अशी अजून काही 40हून अधिक केसेस आहेत, त्यांचा अजून याच्यामध्ये समावेश आहे. ज्या पद्धतीने हा आकडा वाढतो ते पाहता मुख्यमंत्र्यांनी फार मोठे महत्वाचे डिसिजन घेतलेले आहेत की पालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या 227 वॉर्डांमध्ये आता एक भरारी पथक आहे ते काम करेल आणि याच्यामध्ये पालिकेचा एक अधिकारी, आरोग्य विभागाचा एक अधिकारी, महसूलचा एक अधिकारी, पोलीसचा एक अधिकारी अशी एक टीम असेल आणि प्रत्येक वॉर्डामध्ये ही टीम कार्यरत असेल. जे करोना पॉझिटिव्ह आहे त्या करोना पॉझिटिव्ह व्यतिरिक्त ताप, सर्दी आणि न्यूमोनिया याची जी काही लक्षणं असणारे पेशंट्सना पण शोधलं जाईल आणि त्यांच्यावर पूर्णपणे वॉच ठेवण्यात येईल. याचाच अर्थ असा आहे की कम्युनिटीमध्ये हा पसरू नये या दृष्टीनं हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मुंबईमध्ये आता बघितलं की मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर मुंबई फायर ब्रिगेड हे जिथे जिथे असे पेशंट सापडले तिथे जातं आणि सोडियम हायड्रोक्लोराईडचं पाणी मिसळलेलं एक मिश्रण आहे ज्याला जंतुनाशक म्हणून वापरलं जातं, तर ते सगळीकडे फवारणी करत आहे. पण अनेक सोसायट्यांनी मात्र स्वतःहून ती फवारणी करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे की अतिरिक्त जंतुनाशकाची फवारणी यांना अपाय होऊ शकतो, त्यामुळे पालिकाच हा डिसिजन घेईल की कुठे मारायचे आणि कुठे नाही मारायचे.
बरोबर.
त्याच्यामुळे हा एक महत्वाचा निर्णय झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की पालिकेचे जे कर्मचारी आहेत आणि त्याचबरोबर बेस्टचे कर्मचारी आहेत की खूप जीव धोक्यात घालून काम करत आहेत, बेस्टचे कर्मचारी आहेत जे जीव धोक्यात घालतायत. त्यामुळे एकूणच आहे की मुंबईकरांना या सगळ्या त्रासापासून वाचवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न होतोय, पण मुंबईकर मात्र कुठेतरी मागे हटताना बघायला मिळतोय.
बर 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 स्वाती,
त्याचं जे एकत्र येण्याचं स्पिरिट आहे ते आता या वेळेला गरजेचं आहे.
बरोबर. स्वाती, मी तुला याचबद्दल विचारणार आहे. वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेत. वैभवकडे जाण्यापूर्वी तुला एक शेवटचा प्रश्न. तू स्वतः आता घरून काम करते आहेस, काय काय ताजी स्थिती आहे त्याची माहिती वेळोवेळी देते आहेस, पण जे तू आत्ता आवाहन करत होती शेवटचं वाक्य, ते किती महत्वाचं आहे? लोकांनी का घरी बसलं पाहिजे? कंटाळा येतो, त्रास होतो, चिडचिड होते, हे सगळं होतं, पण तरी लोकांनी का घरी बसलं पाहिजे? आरोग्य अधिकाऱ्यांनी काय सांगितलंय थोडक्यात?
अधिकाऱ्यांनी सांगितले त्याच्याबरोबरच News18 Lokmat आवाहन करते की ही घरी बसण्याची वेळ याला औषध समजा, याला लस समजा मुंबईकरांनो आणि राज्यवासियांनो, की हीच तुमची लस आहे. कोरोनाची तशी कोणतीही लस निघाली नाहीये, पण कोरोनापासून वाचायचं असेल तर तुम्हाला घरी थांबणं हे गरजेचं आहे आणि याला लस समजून याचा वापर करा, म्हणजे घरी थांबा आणि अगदीच जर गरज असेल जीवनावश्यक वस्तूंसाठी तर बाहेर जा, पण स्वतःची काळजी घ्या आणि ही आत्ताची या काळातली खूप मोठी गरज आहे.
बर बर बरोबर, निश्चित.
मिलिंद.
स्वाती, तू राहाच आपल्यासोबत. स्वाती स्काईपवरनं आपल्याशी संपर्क साधते आणि मुंबईतल्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवते. विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये सुद्धा आता अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ती अपडेट आम्ही मगाशी तुम्हाला दिली होती. पुण्यात जाऊयात. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, पुण्यामधली काय ताजी अपडेट आहेत? मगाची एक जे लिकरची दुकानं आहेत त्यांच्या संदर्भातली तर माहिती आपण लोकांना दिली, आणखीन काय महत्वाचे अपडेट्स आहेत?
मिलिंद, आकडा जो आहे तो आकडा वाढतोय पुन्हा. 5 पॉझिटिव्ह आकडा जो आहे तो पुन्हा वाढलेला आहे. रुग्णांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, लॉकडाऊनचा 7वा दिवस असताना ज्या पद्धतीनं लोक रस्त्यावरती येत आहेत, पोलिसांकडून सातत्यानं तक्रारी केल्या जात आहेत. लोक कुठली तरी एक पिशवी अडकवतात, प्रिस्क्रिप्शन बरोबर घेतात आणि शहरामध्ये फिरतायत विनाकारण. यांना अटकाव कसा करायचा हे काही समजायला मार्ग नाही. वास्तविक पुण्यातले अत्यंत वरिष्ठ अधिकारी आहेत जे रस्त्यावरती दिवसभर आहेत. अगदी सह आयुक्त दर्जाचे अधिकारी हे गेले 2 ते 3 दिवस स्वतः दिवसा बंदोबस्तासाठी रस्त्यावरती असतात. अतिरिक्त पोलीस आयुक्त दर्जाचे अधिकारी हे रात्री शहरामध्ये राऊंड करतात, पेट्रोलिंग करतात. तरी सुद्धा लोक जे आहेत ते घरी थांबायला तयार नाहीये. प्रचंड विनंती करून झाली, सगळं करून झालंय, मारून झालंय, इतकं करून आवाहन करून सुद्धा लोक घरामध्ये थांबायला तयार नाहीये.
बर बर
कुठलीही कारणं काढून लोक जे आहेत ते बाहेर पडतातच आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अनेक वेगवेगळी कारणं जी आहेत, SP excise जे आहेत, एक्साईज डिपार्टमेंटचे SPंचा जो बाईट आला दारू संदर्भामधला, त्यांनी जी माहिती दिली त्याचं कारणही तेच आहेत.
बर बर
अनेक लोक हे सोशल मीडियावरती व्हिडिओ करून टाकतायत, सरकारला आवाहन करतायत की दारूशिवाय आम्हाला.
बर वैभव मी तुला थोडंसं थांबवतो. तू दिलेली माहिती महत्त्वाची आहे आणि News18 लोकमतही आवाहन करताय की अजिबात घराबाहेर पडू नका, नंतर महागात पडेल आणि पश्चाताप करण्याची वेळ येईल. तुम्ही दोघं राहाच आपल्यासोबत. आपण थेट दिल्लीला जाऊया. दिल्लीमध्ये केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची पत्रकार परिषद सुरू आहे, काही महत्त्वाची माहिती आहे.
उन्होंने कहा है कि ये इंश्योर किया जाए कि जो टेस्टिंग किट्स की क्वालिटी है बोथ गवर्नमेंट और प्राइवेट सेक्टर में उसको इंश्योर किया जाए। साथ ही इंडिजिनस डेवलपमेंट पर भी, जो कि ऐसे चीपर हों, फास्ट हों और एक्यूरेट हों और उसके ऊपर भी काम हो, उसके लिए उन्होंने आदेश दिए हैं। उन्होंने कहा है कि साथ ही ऐसी स्टेट्स हैं जहां पर कि नंबर ऑफ लैब्स अभी कम है, जैसे कि नॉर्थ ईस्ट के प्रांतों में, वहां पर स्पेशल एम्फेसिस दिया जाए ताकि हम हर जगह पर इंश्योर कर सकें कि टाइम पर टेस्टिंग हो सके। आज ग्रुप ऑफ मिनिस्टर्स की भी मीटिंग हुई थी, जिसमें हेल्थ मंत्री साहब के साथ minister of external affairs, civil aviation, shipping, chemical and fertilizers और minister of state for home और minister of state for health and family welfare सभी प्रेजेंट थे, जिन्होंने देश में चलती हुई सिचुएशन का पूरा एनालिसिस किया, जायजा लिया। उन्होंने इस सिचुएशन में ये भी कहा है कि हमें स्टेट्स के साथ मिलकर ये इंश्योर करना है कि जो हमारे डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल्स हैं उनको जल्दी से जल्दी और लार्ज नंबर में बनाया जाए। स्टेट्स के साथ कोऑर्डिनेट करते हुए जो हमारे माइग्रेंट पॉपुलेशन है उनके बारे में भी, अगर उनको हमने किसी टेम्परेरी शेल्टर में कहीं पर हमने उनको ऑर्गेनाइज किया है तो उनका मेडिकल चेकअप किया जाए, उनको रिक्वायर्ड साइकोसोशल सपोर्ट प्रोवाइड कराया जाए और इसके साथ जो अगर नीड है तो नीड के हिसाब से हेल्थ प्रोफाइलिंग करते हुए उनको अगर किसी और फैसिलिटी मैनेजमेंट या होम क्वारंटाइन सजेस्ट किया जाए, उसके लिए भी स्टेट के साथ हम चर्चा करके इसको ऑर्गेनाइज कराएं, उन्होंने आदेश दिए हैं। अंत में मैं आप सबसे फिर यही कहना चाहूँगा कि हमारे लिए बहुत ज़रूरी है कि हम इस कोविड-19 की लड़ाई में अपने एफर्ट्स को उसी कंटिन्यूड विगर, उसी कंटिन्यूड स्ट्रेंथ के साथ करें, ताकि हम जो ये बीमारी है, जो ये मजबूरी, जो दिक्कत हमारे सामने है, उससे हम लड़ सकें और उससे विजयी हो सकें। धन्यवाद।
धन्यवाद। गृह मंत्रालय के प्रवक्ता।
त्यामुळे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या आयुक्तांनी, सचिवांनी असं म्हटलेलं आहे की 14 तारखेपर्यंत तुम्हाला अधिक काळजी घेतली पाहिजे. वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत पुण्यातून जोडले गेले होते. वैभव, आता कोणकोणत्या रुग्णालयात पेशंट आहेत? पुण्याच्या जवळ सांगली आणि अन्य ठिकाणी जे काही पेशंट सापडले होते त्यांची सगळ्यांची प्रकृती बरी आहे का? आणि महत्त्वाचा काही तू दिलासादायक अपडेट देऊ शकतो का की किती जणांना घरी सोडलंय?
मिलिंद, पुण्यातल्या 11 हॉस्पिटल्समध्ये रुग्ण जे आहेत त्यांच्यावरती उपचार केले जात आहेत. वेगवेगळे 11 हॉस्पिटल्स जे आहेत, त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यात आत्तापर्यंत जेवढा आकडा पॉझिटिव्हचा आहे त्यात सगळ्यात गंभीर परिस्थिती असलेले असे 2 रुग्ण आता उरले. 3 होते, काल एकाचा मृत्यू झाल्यानंतर 2 रुग्ण जे आहेत ते क्रिटिकल आहेत असं सांगितलं जात होतं प्रशासनाकडून. इचलकरंजीचे किंवा सांगलीच्या परिसरामध्ये जे रुग्ण सापडलेले होते त्यांच्याबाबत तिथंच स्थानिक स्तरावरती उपचार जे आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत, त्यांना क्वारंटाईन करण्यात आलेले आहे. पुण्यातली परिस्थिती जर बघितली तर आज अत्यंत दिलासादायक बातमी जी एक येते, पुण्यातल्या भारती विद्यापीठ हॉस्पिटल जे आहे धनकवडीचं कात्रज परिसरातलं, त्या ठिकाणी एक महिला जी आहे तिला ॲडमिट करण्यात आलेलं होतं आणि पहिल्यांदा कम्युनिटी स्प्रेडचा पहिला रुग्ण जो आहे, म्हणजे तिला कुठलीही ट्रॅव्हल हिस्ट्री नव्हती, परदेशात ती जाऊन आलेली नव्हती आणि असं असताना तिचं करोनाचं निदान झालेलं होतं.
हो हो
त्याच्यामुळे प्रशासन प्रचंड धास्तावलेलं होतं. नेमकं काय कारण आहे किंवा यांच्या संपर्कात कोण आलेलं आहे याची शोधाशोध झाली.
हां हां
त्यांच्या पहिल्या लेअरमध्ये त्यांनी ज्यांच्याशी संपर्क केला आहे त्या सगळ्या लोकांना क्वारंटाईन करण्यात आलेलं होतं आणि आज सुदैवानं या महिलेची दुसरी टेस्ट जी आहे ती निगेटिव्ह आलेली आहे.
बर,
आणखी एक टेस्ट जी आहे तिचा 5 वाजेच्या दरम्यान रिपोर्ट येईल आणि त्यानंतर मग तिला सोडायचा निर्णय जो आहे डिस्चार्जचा तो भारती विद्यापीठचे डॉक्टर्स जे आहेत ते घेतील.
क्या बात, बर बर बर,
कम्युनिटी स्प्रेडमधला पहिला रुग्ण हा जो असेल तो बरा होऊन घरी जाईल, त्यामुळे काही अंशी दिलासादायक वातावरण नक्कीच आहे.
तो आता बरा होऊन, क्या बात, निश्चित, बर बर,
मात्र ज्या पटीनं किंवा ज्या प्रमाणामध्ये संख्या वाढते ती थोडीशी आणखी चिंता वाढवणारी.
हो निश्चित वैभव, ज्या पटीनं आणि ज्या प्रमाणात संख्या वाढते ती चिंताजनक आहे, पण त्याच वेळेला कम्युनिटी स्प्रेडमधला पुण्यात दाखल झालेला पहिला रुग्ण भारतीय विद्यापीठातला कदाचित त्यांना आज संध्याकाळी किंवा उद्याला सकाळी घरी सोडलं जाऊ शकतं.
आज पुन्हा 5 नव्यानं रुग्ण जे आहेत ते.
वैभव, खूप खूप धन्यवाद. जाता जाता ही एक सकारात्मक गोष्ट ही तमाम महाराष्ट्राला.